आणि त्याच्यानंतर जर त्यांना ऑन the स्पॉटच गरज आहे, समजा आता जाणवतंय की माझ्यावर कोणीतरी हल्ला करतोय किंवा माझा कोणी पाठलाग करतोय किंवा असं मला थोड्या वेळाने जाणवतंय की मी आता संकटात सापडणार आहे, अशा वेळेला वन एट वन हेल्पलाईन सुद्धा आहे, जे केंद्र शासनाची पुरस्कृत हेल्पलाईन आहे. राज्य शासनाचं त्याचं ऑफिस पुणे इथे आहे.
ओठात विद्रोह अन पोटात विस्तव, डोळ्यात आग अन उरात त्याग, ध्यास मनी सदा लोककल्याणाचा, त्यांनीच रचला पाया नव इतिहासाचा, म्हणूनच ठरल्या त्या नवदुर्गा.
नमस्कार, मी S S T N Mayuresh ज जयश्री दत्तात्रय शेलार. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. त्यानिमित्ताने आपण मुलाखत घेणार आहोत कविता थोरात यांची. गेल्या त्या अनेक वर्षांपासून महिलांच्या हिंसाचारावर काम करत आहे. तो प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
गुड.
मॅडम, एकंदरीत आपण आपल्या सामाजिक कार्याबद्दल एकंदरीत माहिती काय सांगणार?
तर गेली पंधरा वीस वर्ष मी वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम केलेलं आहे आणि त्याच नंतर मी महिलांच्या आणि मुलांच्या प्रश्नांबद्दल एकूणच त्यांची प्रकरणं कशी हाताळायची ह्याबाबत सुद्धा अनेक पातळीवरती काम केलेलं आहे. सखी वन स्टॉप सेंटर जे आहे केंद्र शासनाचं एक युनिट आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सखी वन स्टॉप सेंटर सुरू आहे. तिथे गेली पाच वर्षापासून मी कार्यरत आहे. अनेक लेख मी लिहित असते वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधून. तर असं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती माझं सामाजिक काम सध्या सुरू आहे. आणि गेल्या पाच वर्षापासून सखी वन स्टॉप सेंटर जे आहे तिथे सुद्धा आम्ही पीडित महिला ज्या कौटुंबिक हिंसाचाराने किंवा इतर कुठल्याही हिंसाचाराने पीडित महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून काम करत आहोत आणि ठाणे जिल्ह्यामध्ये विशेषतः हे काम सुरू आहे.
माझा पहिलाच प्रश्न नेमकी आहे, कौटुंबिक हिंसाचार म्हणजे नेमकी काय?
जसं कौटुंबिक हिंसाचार असू दे किंवा महिलांवरील होणारे इतर हिंसाचार असू दे, जसं लैंगिक हिंसाचार आहे किंवा त्यांची छेडछाड होते, घरामध्ये सुद्धा हिंसाचार होत असतो. जसं दोन प्रकारे आपण त्याला त्याचं हे करू शकतो, स्वरूप सांगू शकतो की एक बाहेर घराबाहेर होणारी हिंसा आणि एक कुटुंबामध्ये होणारी हिंसा. तर ह्या दोन्ही हिंसा सामाजिक पातळीवरती पीडित महिलां ज्या आहेत त्यांच्या आरोग्यावरती, त्यांच्या मानसिक आरोग्यावरती आणि एकूणच त्यांच्या जीवनमानावरती त्याचा खूप विपरीत परिणाम होत असतो. म्हणून कौटुंबिक हिंसाचाराची जे संकल्पना आहे किंवा त्याच्या त्याचं जेव्हा आपण व्याख्या करू त्यावेळेला कौटुंबिक हिंसाचार आणि बाहेर होणारा हिंसाचार ह्या दोन्हीकडेही आपण गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. आणि मग ते असं नाही की माहेरचं घर आहे, सासरचं घर आहे, या दोन्ही पातळीवरती हिंसाचार होण्याची शक्यता असते. जसं मुलं आणि मुलीमध्ये भेदभाव असू द्या, तिथूनच सुरुवात होत असते ना की मुलीला पूर्ण शिक्षण न देणे, तिच्या पालनपोषणाकडे, तिच्या आरोग्याकडे, तिच्या भरणपोषणाकडे मुलाकडे जसं लक्ष दिलं जातं तसं मुलीकडे दिलं जात नाही. ही सुद्धा एक प्रकारची हिंसाच आहे. म्हणून भेदभाव होणार नाही इथपासूनच त्याला जर प्रतिबंधात्मक आपण जर बोलायचं म्हणू तर घरातूनच आपण मुलाला आणि मुलीला समानतेचं शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना हिंसाचाराला प्रतिकार करण्याचं शिक्षण दिलं पाहिजे. आर्थिक हिंसा आहे, लैंगिक हिंसा आहे, भावनिक मानसिक हिंसा आहे आणि त्यानंतर फिजिकल अब्यूज म्हणजे मारहाणीची सुद्धा हिंसा आहे. आपण जेव्हा हिंसेकडे बघतो सर्वप्रथम आपल्याला काय दिसतं की नवरा बायकोला मार नवरा बायकोला मारतोय, त्याच वेळेला हिंसा होते का? तर नाही. अनेक भेदभावाला सुरुवात झाली म्हणजे हिंसेला सुरुवात झाली असं आपण समजू शकतो.
पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या क्षेत्रात काम करत आहात. महाराष्ट्रातील हिंसाचाराबद्दल तुमचे निरीक्षण काय?
दोन निरीक्षण इथे नोंदवावीशी वाटतात की पूर्वीची जी हिंसेची दाहकता होती किंवा गांभीर्य होतं ते थोडं कमी झालेलं आहे. जसं की उदाहरणादाखल बोलायचं झालं ना तर पूर्वी ना सासूरवासी ज्या मुली होत्या तर त्यांचं ना आत्महत्येचं प्रमाण खूप जास्त होतं. वेगवेगळ्या पद्धतीने त्या आत्महत्या करायच्या, विहिरीत उडी मारून आत्महत्या, नदीत उडी मारून आत्महत्या किंवा वीज प्राशन करून किंवा स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या, तर त्याचं प्रमाण बरंच कमी झालेलं असं माझं निरीक्षण आहे. कदाचित चुकीचं पण असू शकतं, परंतु मला आता काम करताना आपल्याला अनुभव येतो, कारण आम्ही हॉस्पिटल्समध्ये सुद्धा जातो ना, तर त्यावेळेला हा मारहाणीच्या केसेस भरपूर आहेत, लैंगिक हिंसेच्या केसेस सुद्धा भरपूर आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर खेदाची बाब आहे ही की महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हिंसाचाराचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. जसं घरामध्ये हिंसेचं प्रमाण वाढलेलं आहे तसं बाहेर सुद्धा बलात्काराच्या केसेसमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. अजून एक गंभीर समस्या अशी आहे की मुलांना आणि मुलींवरती जे अठरा वर्षाच्या खालील मुला मुलींवर होणारा लैंगिक हिंसाचार आहे तो सुद्धा वाढलेला आहे, त्याचा केसेस. आता हे आपण एन सी आर बीचा डेटा जर बघितला ना तर त्यावरून पण आपल्याला लक्षात येते की रोज किती एफ आय आर पॉक्सोच्या कायद्याअंतर्गत रजिस्टर होतात. म्हणजे आणि आपल्याला अजून एक दुःखाची गोष्ट अशी आहे की अनेक हिंसाचार हे पॉक्सोच्या केसमध्ये सुद्धा घरातल्याच व्यक्तीकडून झालेले आहेत आणि ह्या मोठ्या प्रमाणामध्ये केसेसची नोंद होत आहे. तर मला वाटते महाराष्ट्रामध्ये ह्या हिंसाचाराच्या प्रश्नाकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, त्याच्या प्रतिबंधात्मक उपायांकडे शासनाने आणि आणि सामाजिक संस्था, संघटना, प्रशासन ह्यांनी सगळ्यांनीच त्याकडे गांभीर्याने बघून त्याचं त्याला रोखता कसं येईल किंवा त्याला थांबवता कसं येईल याबद्दल विचारमंथन केलं पाहिजे असं मला वाटते.
अशा पीडित मुलींनी व महिलांनी कोणाकडे व कशी दाद मागावी?
ओके, बघा, आपल्या देशामध्ये ना सगळ्या यंत्रणा आहेत आणि पीडित महिलांसाठीच्या ज्या केसेस असतात किंवा ज्या पीडित महिला आहे ना त्यांना पहिलं आहे पोलीस स्टेशन. जेव्हा केव्हा त्यांना असं वाटतं की आपल्यावर हल्ला झालाय किंवा हल्ला होण्याची सुद्धा शक्यता आहे किंवा घरामध्ये हिंसाचार होतोय, तर पहिलं सुरुवातीला त्यांनी पोलीस स्टेशनला पहिलं गेलं पाहिजे, तिथे रिपोर्ट केला पाहिजे, पोलिसांना त्यांची केस नोंद करायला सांगितलं पाहिजे, त्यांचं स्टेटमेंट घेतलं पाहिजे.
एक झालं पोलीस स्टेशन, दुसरं आहे हॉस्पिटल्स. जेव्हा पीडितेला मारहाण होते तेव्हा तिच्या अंगावर जखमा झालेल्या असू शकतात, रक्त ओघळलेलं असू शकतं. अशा वेळेला ती काय करणार, हॉस आधी पोलीस स्टेशनला जाईल की दवाखान्यात जाईल, दवाखान्यात जाईल ना. तर अशा वेळेला त्यांनी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेल्याच्या नंतर एम एल सी केस होत असते, मेडिको लिगल केस होत असते, तर ते तिथे सुद्धा डॉक्टरांनी त्यांची मेडिको लिगल केस नोंद करणं फार गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर जर त्यांना ऑन the स्पॉटच गरज आहे, समजा आता जाणवतंय की माझ्यावर कोणीतरी हल्ला करतोय किंवा माझा कोणी पाठलाग करतोय किंवा असं मला थोड्या वेळाने जाणवतंय की मी आता संकटात सापडणार आहे, अशा वेळेला वन एट वन हेल्पलाईन सुद्धा आहे, जे केंद्र शासनाची पुरस्कृत हेल्पलाईन आहे. राज्य शासनाचं त्याचं ऑफिस पुणे येथे आहे. महिला बाल विकास विभागाअंतर्गत ही वन एट वन हेल्पलाईन सुरू झालेली आहे. आणि इथे तुम्ही लगेच तात्काळ रिस्पॉन्स असतो. तात नजीकचे जिथे पीडित महिला आहे तिने जिथून फोन केलाय हां तर तिथून तिला तात्काळ लोकल जे पोलीस स्टेशन आहे, स्थानिक पोलीस स्टेशन, तिथून तिला मदत मिळत असते. आणि त्याच्यानंतर त्या केसेस बऱ्याचदा वन स्टॉप सेंटरकडे रेफर होत असतात. वन स्टॉप सेंटर हे सुद्धा केंद्र शासनाचं एक युनिट आहे जे पीडित महिलांसाठीच, अशाच हिंसाचाराने पीडित महिलांसाठी सुरू केलेलं केंद्र आहे. तिथे सुद्धा त्या केसेस रेफर होत असतात किंवा पीडित महिला स्वतःहून सुद्धा त्या केंद्राला भेट देऊ शकते, तिथे तिचं म्हणणं ती मांडू शकते. तिथे सुद्धा त्यांचं पूर्ण स्टेटमेंट लिहून घेतलं जातं आणि त्या केसमध्ये जे काही इंटरव्हेन्शन इंटरव्हेन्शन म्हणजे हस्तक्षेप करण्याची गरज आहे ते तिथे केलं जातं.
परिस्थितीमध्ये समाजाने व कुटुंबाने काय भूमिका घ्यायला हवी?
ओके, जसं मी मगाशी दुसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं ना की भेदभावाला जिथे सुरुवात होते तिथेच हिंसेला सुरुवात होत असते आणि त्याचं त्याचं चक्र जे आहे ते वरच्यावर गंभीर होत जातं. म्हणून भेदभाव जिथे होते तिथेच आपले अलर्ट असलो पाहिजे आपण. आणि मला वाटते कुटुंबाने पहिली जबाबदारी आहे की मुलाला आणि मुलीला समानतेने शिक्षण देणे, वागणूक देणे, त्यांना प्रतिकार करायला शिकवणे. जिथे कुठे आपल्यावर हिंसा होते किंवा जिथे कुठे आपल्यावर अन्याय होते तिथे प्रतिकार करायला शिकवली पाहिजे. ही जसं मुलाला शिकवतो ना आपण तसंच मुलगी आहे म्हणून नाही नाही तू नीट चालली पाहिजे, नीट बोलली पाहिजे, तू अशीच हसली नाही पाहिजे, हे जे पारंपरिक जे चालत आलेलं आहे ना हे थोडंसं कुटुंबाने आता बाजूला सारलं पाहिजे. नाहीतर ना हे हिंसाचाराचं प्रमाण असंच वाढत जाईल. कारण त्याची सुरुवातच, मी जसं सुरुवातीला म्हटलं ना की भेदभाव जिथे सुरू होतो तिथेच हिंसेला सुद्धा सुरुवात होते. म्हणून भेदभाव रहित वातावरण कुटुंबामध्ये असलं पाहिजे असं मला वाटते. आणि दुसरी गोष्ट, सामाजिक पातळीवर जर म्हणाल तर समाजाने, समाज म्हणजे कोण आहे, कुटुंबच, अनेक कुटुंबांचा मिळून एक समाज असतो ना. जर कुटुंबामध्ये अशा प्रकारचे जर बदल होत असेल तर निश्चितच समाजामध्ये सुद्धा त्याचा बदल होईल. दुसरी महत्वाची भूमिका आहे की स्टेट म्हणून जे आपलं सरकार आहे, जे आपलं देश आहे आणि देशात राबवणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेने सुद्धा महिलांच्या हिंसाचारासाठी अनेक कडक कायदे केले पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि न्यायालयीन पातळीवरती अशा ज्या केसेस घडलेल्या आहेत त्या केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामधून चालवून योग्य ते न्याय त्या त्या वेळेत मिळाला पाहिजे. आपण असं म्हणतो ना की समजा न्यायाला विलंब झाला तर अन्यायच असतो एक प्रकारे, हो की नाही? तसं त्या त्या वेळेला अन्याय होईल त्यावेळेला त्याला न्याय पण मिळाला पाहिजे. म्हणून अशा सगळ्यांनी मिळून जर चांगल्या भूमिका घेतल्या तर निश्चितच हिंसेचं प्रमाण कमी होईल आपल्या देशातलं.
महिलांनी आणि मुलींनी आत्मभान कसं जपलं पाहिजे?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे. बघा, आपल्या भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना, देशातल्या सगळ्यांना, महिला, पुरुष, लहान मूल, वयस्कर लोक, सगळ्यांसाठी ना मूलभूत हक्क आहेत आपले. आणि सुरक्षित जीवन जगण्याचा जो मूलभूत हक्क आहे ना, आर्टिकल ट्वेंटी वन, तर ह्याचं आपल्याला भान असलं पाहिजे की आपण कुठेही असलो तरी सुरक्षित असलो पाहिजे, बरोबर? कुठेही म्हणजे माझ्या घरात, माझ्या कॉलेजमध्ये, मी बस स्टँडवर सुरक्षित असले पाहिजे, मी रेल्वे स्टेशनवर सुरक्षित असले पाहिजे. आणि त्याचबरोबर देशातल्या महिला हा देशातल्या लोकसंख्येचा अर्धा घटक आहे, बरोबर की नाही? अर्ध्या जसे पुरुष आहेत तसे अर्धे महिला आहेत, अर्धे जसे लहान मुलं आहेत तसे लहान मुली सुद्धा अर्ध्या आहेत लोकसंख्येचा जर विचार केला तर, बरोबर की नाही? मग या देशातले नागरिक आहेत आणि संख्येने अर्धे अर्धे आहेत, त्यांच्या सुरक्षेच्या बाबत कुठलीही तडजोड होता कामा नये. म्हणून जसं महिला आणि मुलींना सुद्धा ह्याचं भान ठेवलं पाहिजे, ह्याच्याबद्दल जाणून घेतलं पाहिजे, ह्याच्याबद्दल अभ्यास केला पाहिजे आणि तसं वातावरण निर्माण करण्यासाठी मग त्याची सुरुवात घरात घरापासूनच झाली पाहिजे.
मॅडम, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही इकडे आला आणि तुमचे मत व्यक्त केले, तर तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो मी.
मी सुद्धा आभार.